नाशिकमधील पुणा हायवे लगत असणारा काठेगल्लीचा जो सिग्नल आहे, द्वारका परिसरामध्ये 3 BHK flat विकणे आहे. खालील बाजूला असणारी ही प्रशस्त लॉबी आणि पार्किंगचा स्पेस आपण बघू शकता. नाशिकमधील अतिशय प्राईम लोकेशनला ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीपासून हायवेची अतिशय उत्तम कनेक्टिव्हिटी मिळते. खालील बाजूला ॲलोटेड पार्किंग, लिफ्ट आणि बऱ्याच ॲम्युनिटीज मिळतात. हा 3 BHK 1373 square फीटचा रेडी पोझिशन फ्लॅट आपण बघू शकता. लिव्हिंगला अटॅच देण्यात आलेली ही पहिली बाल्कनी आपण बघू शकता. यानंतर हा पहिला मास्टर बेडरूम अटॅच वॉशरूमसोबत आपणास इथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. हा 3 BHK spacious 1373 square फीटचा फ्लॅट आहे. डबल प्लॅटफॉर्ममध्ये किचन मिळतो. किचनला देखील ड्राय बाल्कनी, युटिलिटी स्पेससाठी सेपरेट जागा मिळते. Table top wash basin, common वॉशरूममध्ये Indian commode देण्यात आलेला पहिला कॉमन बेडरूम आणि अजून एक दुसरा मास्टर बेडरूम. किंमत आहे 4700 प्रति स्क्वेअर फीट. याप्रमाणे प्राइसही निगोशिएबल.